किती असावी हे निश्चित केले जाते. प्रश्न क्रमांक 14. संघाकडे असलेल्या शेअर रक्कम याची एकूण रक्कम 22 कोटीच्या वरती
शांत बसा.
भाग भांडवल मर्यादा
कोल्हापूर जिल्ह्याचं राजकारण आणि अर्थकारण अवलंबून असणाऱ्या कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ दूध संघाची 63वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज प्रचंड गोंधळात संपन्न झाली. सुरुवातीला शांततेत सुरू झालेल्या सभेत काही वेळाने गदारोळ होण्यास सुरुवात झाल्यानं गोकुळमधील सभेतील गोंधळाची परंपरा याही सभेला कायम राहिली. गोकुळ दूध संघावर महायुतीचा अध्यक्ष असल्याने युतीधर्म म्हणून संचालिका शौमिका महाडिक यांनी आक्रमक भूमिका न घेता सत्ताधाऱ्यांकडून काही प्रश्नांच्या उत्तरांची अपेक्षा केली. शिवाय काही ठरावांना विरोध दर्शवला, पण शौमिका महाडिक यांना व्यासपीठावर बसण्याचं आवाहन सत्ताधाऱ्यांकडून करण्यात आलं होतं. मात्र त्यांनी सर्वसामान्य सभासदांसोबतच बसण्याचा निर्णय घेतलाय. यावेळी गोकुळ दूध संघातील कारभार आणि संचालक वाढीच्या निर्णयाला संचालिका शौमिका महाडिक यांनी कडाडून विरोध केलाय. गोकुळने दिलेल्या जाहिरातींच्या बिलामध्ये तफावत आहे, हा कारभार सुधारला पाहिजे म्हणून मी सत्ताधारी संचालकांसोबत नसल्याची भूमिका महाडिक यांनी मांडली. शिवाय लाडक्या भावानं नाराज केल्याचंही शौमिका महाडिक यांनी म्हटलंय.
डायरेक्ट काय म्हणतात त्याला, काय नाही नाही, आता जसं मी FMचं एक उदाहरण सांगितलं, डायरेक्ट FMला पेमेंट कधी होत नसते. एक आपण एजन्सी नेमतो आणि त्याच्यामार्फत मार्केटिंग करतो आणि मग त्याला तो खर्च देत असतो. पण आमचं तेच म्हणणं आहे की जेव्हा आपल्याला एजन्सी एक रेट देत असते तेव्हा आपलं काम आहे की त्याचा व्हेरीफाय करणं किंवा ते बरोबर रेट लावलेत का बघणं. तुम्ही जर समजा मी म्हणते बाहेर 56,000 रुपये रेट देत आहेत विदाऊट एनी हे निगोशिएशन, तर मग तुम्हाला तो रेट 2 लाखापर्यंत कसा पडला हे त्या कंपनीला विचारायला तुम्ही पाहिजे. तर तुम्ही इनफॅक्ट आता असा ठराव लिहून घेतलेला आहे लोकांच्याकडनं की उलट जाहिराती खर्चात वाढ झाली पाहिजे, असं आता MDनी बोलून दाखवलं. जाहिराती खर्चामध्ये वाढ झाली पाहिजे असं जेव्हा एखादी संस्था म्हणते तेव्हा त्या संस्थेला माझा प्रश्न आहे की गोकुळची जाहिरात कशी होते, किती होते, त्या जाहिरातीमुळे किती फायदा होतो, किती नुकसान होतो, हे खरंच त्या संस्थेला माहिती आहे का? हा जेव्हा संस्थेकडनं प्रश्न येतो की वाढ झाली पाहिजे याच्यामध्ये, पैशामध्ये किंवा निधीमध्ये अजून तरतूद केली पाहिजे, तर त्या संस्थेला माझा प्रश्न आहे की तुम्हाला या खर्चाबाबत किती माहिती आहे? म्हणजे उगाच काहीतरी आम्ही प्रश्न विचारलाय म्हणून कोणाकडनं तरी प्रतिप्रश्न लिहून घ्यायचे हे योग्य नाही आहे. याच कारभारावर माझा आक्षेप आहे म्हणून मी आज त्यांच्यासोबत नाही आहे.
विषयांचं जेव्हा अहवालावरच्या विषयांचं वाचन झालं, त्याच्यानंतर जेव्हा त्यांना माहिती होतं की विषय क्रमांक 9 वरती माझा आक्षेप आहे, तेव्हा त्यांनी वरतून विचारणं मला वाटतंय आवश्यक होतं की या विषयावरती तुमचं मत काय आहे. त्यांनी बोलायला संधी द्यायला पाहिजे होती आणि मग प्रश्न उत्तर सभासदांची घ्यायला हवी होती, जे लेखी प्रश्न आले त्याच्यावरती. पण त्यांनी विषय वाचन केलं, काही त्यांची ठराविक मंडळी होती, त्यांनी नेहमीप्रमाणे उठून मंजूर केले. पण कालपासून मी सांगतेय, चेअरमननी स्वतःच्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं की माझा या गोष्टीला विरोध आहे संचालक वाढीचा, तर त्या पद्धतीनं त्यांनी बोलण्याची संधी देणं अपेक्षित होतं असं मला वाटतंय. ती संधी आजही मिळालेली नाहीये. याच्यावरती मला वाटतं तुम्ही चेअरमनची प्रतिक्रिया घेणं जास्त चांगलं.
खरं तर सभा
चुकीच्या पद्धतीनं नाही, म्हणजे कसं आहे की ज्या ज्या गोष्टी अपेक्षित होत्या त्यांना जी आमच्याकडनं अपेक्षा होती सहकार्याची ती आम्ही केलेली आहे, पण त्यांच्याकडनं जी आम्हाला अपेक्षा होती ती ते करू शकलेले नाही आहेत पूर्ण. त्यामुळे नेहमीप्रमाणे 4 वर्षाप्रमाणे सभा झाली, मग दंगा केला असता तर जास्त बरं झालं असतं असं वाटायला लागलं. किमान
महायुतीचा चेअरमन झाला त्याचा काही फायदा झालेला नाही.
अजून सभा संपायची आहे, बघू शेवटच्या क्षणी तरी देतात काय.
मॅडम, खरं तर सभा शांततेत पार पडणार असं तुम्ही आवाहन केलं होतं, मात्र गोंधळ झाल्याचं परत पाहायला मिळतंय.
हे बघा, मी गोंधळ आमच्याकडनं झालेला नाहीये, पूर्ण सभा अजून व्हायची आहे. पण जोपर्यंत चेअरमनचं भाषण होत होतं तोपर्यंत सगळेजण शांत होते, तुम्ही बघितलात. त्याच्यानंतर जेव्हा विषय वाचन चालू झालं अहवालावरचं, तेव्हा ज्या विषयावरती आक्षेप नोंदवायचा असतो त्याच्यासाठी मी जेव्हा उभी राहिले तेव्हा इकडच्या लोकांनी दंगा करायला चालू केलं. म्हणजे आवाज तिथेपर्यंत पोचू नये किंवा माझा विरोध नोंदवता नाही यावा याच्यासाठी ही धडपड चालली असावी केविलवाणी त्यांची. पण असो, तुमच्या माध्यमातून तरी मी हा विरोध नोंदवतेय माझा, की अजूनही 21 ते 25 संचालक करण्यासाठी जी पोटनियम दुरुस्ती केलेली आहे आणि त्याच्यासाठी जे चेअरमननी वरती आता एक्सप्लेनेशन दिलं ते मला नामंजूर आहे. त्या एक्सप्लेनेशनवरती मला काही प्रतिप्रश्न आहेत, तर मला असं वाटतं की चेअरमन साहेबांनी तिथे उभारून माझ्या प्रश्नांना उत्तरं द्यावी.
लाडक्या बहिणीला नाराज केलंय कुठेतरी?
त्या प्रश्नावरती निश्चित नाराज केलेला आहे.
मग महायुती धर्म कुणी पाळला आणि कुणी पाळला नाही, काय सांगाल?
याच्यावरती मी स्टेटमेंट देणं गरजेचं आहे.
तर गोकुळच्या इतिहासात पहिल्यांदा सभासदांनी सर्व कारभाराचा लेखाजोखा ऐकून घेतला. त्यामुळे गोकुळची सभा खेळीमेळीत असल्याचा दावा अध्यक्ष नावीद मुश्रीफ यांनी केलाय.
आजची ही सभा माझ्या प्रस्ताविकातच सर्व सभासदांनी शांतपणे ऐकून घेतली. गेले 4 वर्ष तुम्ही बघितलं असणार की अतिशय गोंधळ असायचा, परंतु ह्या आजच्या सभेमध्ये एक विशिष्ट झालं की गोकुळच्या कारभाराची माहिती सगळ्या सभासदांनी 4 वर्षानंतर 1 वर्ष का असेना ते ऐकून घेतली. त्याबद्दल सर्व दूध उत्पादक सभासदांचं मी मनापासून आभारी आहे.
पण आमचा माईक बंद केला असं त्यांनी या ठिकाणी टीका पुन्हा एकदा केलेलं आहे.
कुठं माईक बंद होता? माईक चालूच होता.
त्यांनी सांगितलं आता तशी आमचा माईक बंद आहे आमच्या.
आणि सगळ्यांची प्रश्नाची उत्तरं जी आली होती ते सगळ्या MD साहेबांनी तुम्ही बघितलं, सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण त्यांनी दिली.
पण आपली लाडकी बहीण नाराज झालेली आहे, समाधानकारक उत्तरं मिळाली नाही.
आम्ही सांगितलंय त्यांना, आवाहन केलंय की तुमचं जे काय असेल म्हणणं तर लिखी द्या, आम्ही तुम्हाला संचालक मंडळाच्या आमच्या मीटिंगमध्ये तुमचं समाधानकारक उत्तरं देऊ.
सतेज पाटलांनी देखील तेच म्हटलेलं आहे की संचालकांनी संचालक च्या बैठकीत हा प्रश्न विचारले पाहिजेत, सभासदांबरोबर नाही.
मग मीही तेच आवाहन केलं, तुमचं काही असेल तर लेखी द्या, आम्ही त्याला उत्तर देऊ.
खेळीमेळीत ही सभा पार पडली असं म्हणायचं.
सभा अतिशय खिळीमिळीत पार पडली आणि शांततेत पार पडली. गेल्या 4 वर्षामध्ये जे सभासदांनी ऐकलं नव्हतं ते माझ्या प्रस्ताविकात सगळा गोकुळचा कारभार त्यांनी या ठिकाणी ऐकला आणि 2 तास सभा चालली, तुम्ही सर्वांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे.
एक आपल्या या सगळ्या अहवाल वाचनामध्ये एक महत्वाची गोष्ट आपण सांगितली की गोकुळ आता आईस्क्रीम देखील आपलं स्वतःच आणणार आहे.
आणि चीज करणार आहे
खरं तर एक मोठी बातमी म्हणावी लागेल.
ते कधी कधीपासून?
होय हो, नाही आम्ही त्यावर आमचं रिसर्च चालू आहे आणि लवकरच आम्ही ते करणार आहे.
कशा पद्धतीने याचं नियोजन असणार आहे? कारण
Okay, thank.
त्यानंतर आमदार सतेज पाटील यांनी माध्यमांशी बोलताना संचालिका शौमिका महाडिक यांच्यावर अप्रत्यक्षपणे खोचक टीका केली. संचालकांनी सर्वसाधारण सभेत प्रश्न विचारणे अपेक्षित नाही. वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासदांनी प्रश्न विचारायचे असतात, त्यामुळे विरोधी संचालिकांनी थोडी तरी परिपक्वता दाखवायला हवी, असं सतेज पाटील यांनी म्हटले.
अत्यंत नाही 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 आता कोण व्यवस्थित चालली नाही म्हणणं बरोबर नाही. 55 मिनिटं चेअरमन नावीद मुश्रीफांनी सगळा अहवाल दिला. 5 वर्षाचा पूर्ण कारभार त्यांनी सांगितला. विरोधकांनी शांतपणे तो ऐकून घेतला, याचा अर्थ त्यांना मान्य आहे. दुसरं, 47 प्रश्न सभासदांनी टाकले होते, त्याची सविस्तर उत्तरं MDने 1 तासभर या ठिकाणी दिली. विषय असा आहे की जी त्यांनी उत्तर प्रश्न टाकले होते त्याची उत्तरं दिली होती आणि म्हणून चेअरमननी स्पष्टपणे सांगितले की तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत, त्यामुळं कुठली उत्तरं अनुत्तरित आहेत असं नाही आहे. राजकारण इथं होता कामा नये यासाठी हा प्रश्नाची उत्तरं देऊन सभा व्यवस्थित या ठिकाणी पार पाडण्यात. मला वाटतंय आता या चर्चेत जाण्यापेक्षा 5 लाख शेतकऱ्यांशी निगडीत हा गोकुळ दूध संघ आहे. आम्ही ज्यावेळी सत्तेत आलो त्यावेळी 2 रुपये किमान देतो असं म्हणलं होतं, ते 13 रुपयेवर या ठिकाणी आम्ही दूध दरवाढ दिली. ज्या अनेक योजना चेअरमननी 1 तासाच्या भाषणामध्ये सांगितल्या आहेत, ह्या 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये झालेल्या आहेत. मग सोलरचा प्लांट असू दे, पशुखाद्याचा विषय असू दे किंवा गाई म्हशीला दूध दरवाढ देण्याचा विषय असू दे, हे सगळे उपक्रम गेल्या 5 वर्षात एकत्रितपणे आम्ही जे सत्तेत आहोत आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झाले.
महाडिक विरोधामध्ये अस्सल गोकुळ, अस्सल महाडिक विरोधामध्ये अस्सल गोकुळ.
मला वाटतं मागच्या 5 वर्षापूर्वी या कोल्हापूर जिल्ह्यातल्या स्वाभिमानी दूध उत्पादकांनी जे स्वतःचं घर भरतात त्यांच्या विरोधात या ठिकाणी मॅन्डेट दिला होता आणि आम्हाला तिथं सत्तेत बसवलं. 5 वर्षामध्ये आम्ही सर्वांना विश्वासात घेऊन चांगला कारभार तर केलाच, परंतु दूध उत्पादकाला न्याय देण्याचं काम आम्ही केलं.
पण यांची पहिलीच संचालक पदाचे टर्म होतो, त्यामध्ये अध्यक्ष ज्या पद्धतीनं त्यांनी सभा चालवली, समाधानी आहात?
अत्यंत अत्यंत संयमाने त्यांनी सभा चालवली. विरोधकांशी आधी चर्चा काल परवा त्यांनी केली, त्यांचे सगळे प्रश्न समजून घेतले. त्या प्रश्नाचे तुम्ही जर 49 प्रश्न बघितले तर त्यातले विरोधकांचे प्रश्न जवळजवळ 25 आहेत, त्या सगळ्याचे उत्तर MDने दिली. आणि संचालकांनी मला वाटतं लक्षात आलं पाहिजे की संचालकांनी प्रश्न विचारायचा नसतो, सभासदांनी कोणी विचारलं तर हरकत नाही. आणि म्हणून मला वाटतं की सभेतून जे सभासदांना अभिप्रेत होतं ती सगळी माहिती त्या ठिकाणी पोहोचली होती.
मागील 4 वर्षांपासून या सभेत सर्व सतेज पाटील यांच्यावर होता, मात्र या सभेतला रोष मुश्रीफ विरुद्ध महाडिक अशा पद्धतीचा पाहायला.
हे मला वाटतं त्यांनी थोडी परिपक्वता दाखवायला पाहिजे होती आजच्या सभेमध्ये. काल त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर किमान काय म्हणतो आपण तो एक मेसेज देण्याच्या दृष्टीनं, प्रोटोकॉलच्या दृष्टीनं पाळणं अपेक्षित होतं. कारण की चेअरमननी त्यांच्याशी बोलणं झालं होतं, चेअरमन त्यांच्याशी बोलले होते, त्यांच्या प्रश्नाचं समाधान केलं होतं. त्यामुळे आता जी प्रश्न टाकले त्याची उत्तरं मिळाले, त्या उत्तरातून निश्चितपणे त्यांचं समाधान झालं असेल.
पुढच्या वार्षिक निवडणुकीच्या आधीची शेवटची सभा आहे, पुढच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे सामोरे जाणार?
मला वाटतंय
आता जे पॅनल आहे त्याच पॅनलच्या माध्यमातून पुढे जाणार.
शेवटी आज जिल्हा परिषदच्या निवडणुका व्हायच्या आहेत, महापालिकेच्या निवडणुका व्हायच्या आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका व्हायच्या आहेत, पण पाणी बरंच वाहून या ठिकाणी जाणार आहे. आज त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा दूध उत्पादकाला पुन्हा न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत.
गोकुळच्या विरोधात हायकोर्टामध्ये त्या संदर्भात काय याचिका, गोकुळच्या विरोधात कारभाराच्या विरोधात हायकोर्टमध्ये याचिका काय नेमकी?
नाही, ठीक आहे ना, त्याला आपण उत्तर देऊया, कारण की शेवटी कोर्टात जायला कुणाला बंधन नाही, परंतु त्याचं समर्पक उत्तर आम्ही कोर्टात देऊ.
दरम्यान राज्य मंत्रिमंडळाची मुंबईतील बैठक सोडून मुलगा चेअरमॅन असलेल्या गोकुळ दूध संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला मंत्री हसन मुश्रीफांनी देखील हजेरी लावली. दरवर्षी गोकुळच्या सभेत महाडिक विरुद्ध पाटील संघर्ष पाहायला मिळतो, मात्र यावर्षी मुश्रीफ विरुद्ध महाडिक असा संघर्ष पाहायला मिळाला. त्यामुळे या निमित्ताने हसन मुश्रीफ यांनी महाडिकांमधील अंतर्गत वाद समोर आल्याचं पाहायला मिळते. शिवाय मवाळ भूमिका घेणाऱ्या शौमिका महाडिक यांच्या पदरी मात्र गोकुळच्या अध्यक्ष भावाकडून निराशा पडल्याचं दिसून आलंय.